बघा आका आमच्याकडे इलेला आज.
नमस्कार मंडळी, कसा काय आहे?
असं बोल.
हा बाकी पण आका फेमस आहे, तुका सगळी विचारत असतो आका. हा
माझा व्हिडिओ आवडतो की नाही?
मग माझ्या
बाप रे, आका दोन बांगडे खाल्यान बघा मित्रांनो, दोन बांगडे खाल्यान.
मी नाही खात.
बाकीची अंडी बघा, ह्या अंड्याचा काय भजाच केल्यान, शाप भजा करून टाकला. हो झाला खाऊन दाबो, मॉम मॉम करून झाला.
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा आणि सबस्क्राईब करा. बघा आका आमच्याकडे इलेला आज आणि आकासाठी इकडे चिकन बनवतलो आम्ही आता. आणि आका काय बनवचा म्हणत नाही.
अरे अंडी उकडली का बस अंडी अजून?
अंडी अकडे उकाडलेली असत काय समजत नाहीत माका. चीर गेले हत,
हा, मग बंद कर, बंद कर.
चीर गेलेत म्हणजे बंद करूक झाला असं म्हणतात. चला म्हणजे चीर गेला, अंडा झालेली आहे तिकडे.
मग आता बस, बरोबर जेवण करतो जरा.
म्हणून काय मी या करतोय ना,
तू बस.
नाही ना आका कामाक लावचा.
काय नको, बस जा बस.
दे मी या करतोय.
नको, तू बस. काय लय नाही थोडंसं.
इकडे पुरिये चालू होत, पुरिये बनवूक चालू होत.
जरा एका लयच नाद आलाय.
<laughs> काय नाद
नाही तर का ते दिवशी बांगडे आणलं तर आपण तसाच केले.
असाच टाकलं
बघलं तू मोबाईलात?
हो
मग बघलं.
बघलं बांगड्याचा व्हिडिओ?
कालचा बघलं कालचं.
हो बघलंय. हा
पण आका फेमस आहे, तुका सगळी विचारत असतो आका. हा आका बाईचे व्हिडिओ भारी असतात म्हणून.
नाही.
तो नाव आता सांगत होतो, आकाचा आवाज येतो, बाबू सांगत होतो आका भारी बोलता म्हणता, मी ऐकलं काय काय बोलला असता.
हो नाही का?
मग <laughs>
हो
मालवणीच बोलता ना तो पण.
हो हो.
पुढच्या वर्षी
बाबू घरात राहतो.
मग घरात
तुपते कोण तुपते?
हो.
नुसता बघता जर वाय जर हात बीत लाव ना ते काय काम करतात थंय.
काय
हा
बाय करून देणार नाही आणि मी लाटतोय म्हणून सांगते तर ती नाही.
त्या बोलच का कशा काय लाटीचा,
काय लाटतल कर्म छे, काय करतच नाही.
काय लाटीचा.
दोघांची जोडी भारी.
आका अंडा फोडते, अंडा सोलते बघा.
गाडी बाजूची कामं
हे बाय कोणाक बाय काय सांगत आता काय?
कोणाक सांगता तर बघ आता कोण सगळं
रील स्टार बनवता तुका.
तुका आता नेवचा तकडे बोलावतोच ना. सिरियलीत काम करूच आता.
सिरियल मध्ये आका काम करताला, तुमका लवकरात लवकर तुमका दिसतला सिरियल मध्ये.
हाय करता ना.
हो
काय करतल की ना आता बोला ना दाखव ना, काय डायलॉग बोला ना दाखव.
मग होय म्हणतो तर काय नाही.
होय रे बाबा करतलय तर.
झुकेगा नहीं साला.
असा कर, झुकेगा नाही साला कर,
कर आहे, कर आहे.
कर झुकेगा नाही साला कर ना.
नको बाबा.
तुका भांडा देऊ तुका काय?
काय आहे ला?
शे मग काय पिक्चर मध्ये काय करतल मग?
आता ह्याच्यात ठेव.
मळमळीत कसला.
साला झुकेगा नाही.
झुकेगा नहीं साला.
म्हण ना.
बघ आता लोक तुका एवढे बघतात आणि तू करणार नाही आता.
तुका बरोबर आहे.
मग लोकांका आवडता आता.
माझे सर पण विचारतो.
अरे माका मेले ना
काय तर नाही
माझे
ते
मला किती जण
सर पण विचारतात.
इन्स्टावर कोण नवीन कोण फ्रेंड इले ना का माका लगेच विचारते ती तुझी आई भारी आहे.
विचारतो मेला आका संकेतात मला सगळे मला विचार.
मी त्याला आई नाही मम्मीची आत्या आहे.
अरे त्यांका
तसंच ये तू.
कोलंबी खाऊ जाऊ का?
काय काय घालतलं
काय तुका आवडतात
चिंगळे खाऊ होते.
काय पण तू काय घालतलं?
चिंगळा.
चिंगळा उठसूट चिंगळ भाजतो.
हो.
काय काय तर सांग नाही गो.
व्हिडिओ बनवून सर पण विचारतात.
हम्म.
मग आता आकाचो आता मोठं व्हिडिओ येत.
भावाने व्हिडिओ नाही बनवला हल्ली.
मग बघ आका किती लोक तुका विचारतात, तुका करणार लाजत
अरे जाऊ.
हे कळत आहे ग, सगळंच राहतो कसं तरी समजत आहे ना.
राहतात.
प्लास्टिक तुटला.
रस्ता बंद.
ह्या काय हे बाकीची अंडी बघा, ह्या अंड्याचा काय भजाच केलाय, शाप भजा करून टाकला.
भुसकाट करून ठेवल्या त्याचा.
काय काढला
काय उकाडल्या कुस्करल्या त्या खाल्यान वाटतात आता.
अर्धा अर्धा चोकले.
अगोदर
हा?
आमची लय दोस्ती सांगताय तुला लय म्हणजे लय बाग नाही बागा
काय अंड्याचा केल्यान बघा, हे बघा कुरतडून टाकलाय शाप.
आता त्याच्यात काय सोडतं कुर्ले?
हा बघ.
कोलब्यापासून मेल्याच्या आमच्या
हा?
त्याचा भाग अर्धो भाग काढले.
हा?
मला काही
काय वाढवलाय ना तो गॅस, ते
नाही नाही ते
बारीक कर.
टाकल्या टाकल्या लगेच ते झाले.
तेल नाही गो, तेल तापाक नको मला.
नाही टाकला आता टाकला बघ. मी करू.
हा मी कोयू
कामाला जातो ना.
काय नको तू बस, रोज करतो जेवण.
हो ताई, दे ना करू.
हा नको नको बस काय नको करायला ताका मेला करताला नाही काय
दे बघूया तरी काय करतात हा.
मग बघ ना काय करता बघ म्हणता.
अरे बघूया जरा लोकांका बघू दे कसा करतोय ना आता.
काय काय नको लोकांना बघ.
बघू काय लोकांका काय करत जेवण ता.
काय काय कर
नाही तर का नाही का नुसतं काय व्हिडिओच करू होय.
तू गावलेलंच नाही उद्या त्या सांगतात काय.
असं पण आहे. नमस्कार मंडळी, कशा
हा बोल.
हा असं बोल,
नमस्कार मंडळी, कसा काय आहे?
हा बाकी
असतं ना.
असता ग कसं काय माका माझा व्हिडिओ आवडता का विचार.
असं बोल आता. कशी काय मंडळी.
माझा व्हिडिओ आवडतो की नाही?
मग माझ्या व्हिडिओ बघून लाईक सबस्क्राईब करा.
हा असा कर बोल. माझ्या चॅनलला सांग, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा म्हणून सांग.
म्हणजे आम्ही नाही आवडतो.
बोल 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 बोलते लाईक चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
नको बाबा.
बोल बोल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब होताला बोल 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 चॅनलला लाईक आणि
नको रे बाबा, बरोबर रे.
माझ्या चॅनलला लाईक करा असं तरी बोल.
सबस्क्राईब. हा बोल.
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा आणि सबस्क्राईब करा. बोल सबस्क्राईब सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब करा बोल सबस्क्राईब.
सरप्राईज.
गबरे होय. अरे काय काय शब्द लुडबे होत आपले.
लोडबे.
हा, काय काय शब्द पहिल्यापासूनच लुडबे नाही गं.
मेला आता
आता बोल, आता ट्राय कर सबस्क्राईब.
मेला ती सगळी मेला टीव्हीवर बघतात ना गो.
No, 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 no.
आणि मेला म्हणतो आणि नाही मला माहिती नाही.
शे वरचा झाकण लाव त्याच्या.
या या
ता दुसरा, ता ढवळूसाठी.
गाडी झाला मेला येतो येतोय कधीपासून बिचारे म्हणत होते.
हा, या असा होय.
हा हा आला.
नाही लय झंझट मेला.
अचानकच बाय सांगत राहतात.
हा
तुमचा असं ना नाही हा. ती म्हणते गेली बाय दोघा काका म्हणते.
अच्छा हा, आता दाब. हे दाबत नाही कसा?
लागता असं
तर पण खयचा बटन फिरवचा?
अरे बटन फिरवा मेल्यानो.
ह्या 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 खय फिरवचा?
बटन बारका करायला हा फिरव ना चालू को.
अरे बाय, आता दाब.
आणि
ए भारी कांदो गरगरान बारीक होतलो.
असं हा.
तुमचा वडूचा
आमचा असा sir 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 sir.
<laughs>
बाईक कांदो कापून येतो ह्यो.
हो.
नाही गावात
बाई
आणि ह्या काय कर.
घे. तुका म्हणते गो.
इकडे पोरी आहे बघा कसले मस्तपैकी तयार झाले आहेत, जबरदस्त.
भारी मेले संकेत संकेत मेला खरोखर मी गेलेलं जेवण संकेत जेवण मी मेला आता हे चांगले गेले आमचे करून करून
हो मग ते काहीतरी करतात ना.
हो, नाही तर काय, कोण तुम्ही नावा
आताचे चवत नाही त्या कारवली.
गो झिजले शागो.
ठेवता काय? तुम्ही मनुष्य आहे
नाही तुझा
मनुष्य नाही हो, मनुष्य मनुष्य नाही, मानव.
नाही तर कोण? मानव गाढव नाही तर काय, काय बोलतो तो?
हे आता तो उभं करता नुसतो.
नाही तर काय, ह्याका निसतो तोच नादा, तोच नादा, दुसरं काय नाद?
मग सगळ्या दुनियेक माहित हा. लोक माका आवडतो म्हणता तू असाच करीत राह, व्हिडिओ टाकीत राह, आमका मजा येता.
हो, त्याच ना सगळ्यांका आवडतोय ना, त्याचाच करीत राह. काय
मग आता पैसे माका चालू होतले या व्हिडिओचे. मग आका थोडे माका देऊ काय कमिशन त्याच्यातला? <laughs> कमिशन नको तुका?
काय नको माका देव काय, मला काय
डॉलर मध्ये आकाक द्या, डॉलर मध्ये द्या इन्कम आकाक.
माझ्या पैसा किती करणार येत बाबा.
कोण ते असं ना, तुका लोकांका तुझा आवडता पण
आणि माझा जरी आवडला ना तरी लोकांक भरपूर जण करणार होते.
ती करू दे त्यांचा, ती करू दे, तू तुझा कर.
आपली कला आपण दाखवायची, त्यांची कला त्यांनी
हो
आमची कला आपण काय दाखवायची काय नाही बाबा.
दाखवायची.
काय नाही
अरे ह्याच्यात टाकलं ना ह्याच्यात तिखट नको बाईला त्यांका.
काय थोपत नाही मटण करीत होतो. कधी टाकतं शिकता, कधी वततोय मटण आला टाकून टाकू.
ह्या पावसाच्या आपण
नाही नाही इच्छा
त्यांची खोली हा.
बरा झाला, बरा झाला, बरा झाला, टेस्टी.
बरं आला, टेस्ट केलं, टेस्टी. अरे वा, मग आता टेन्शन कसलं आलंय तुम्हाला?
सुंदर. अगं बाई, टेन्शन नाही आलंय.
आकाची खोली.
हे कसं मग दोन बांगडे झाले, मग आम्ही कसं एकच खाल्लंय म्हणून
मग दोन बांगडे, दोन बांगडे खाल्ले आका. बाप रे, आका दोन बांगडे खाल्यान बघा मित्रांनो, दोन बांगडे खाल्यान म्हणता.
तूच खाल्लं, मी नाही खाल्लं.
काय खातो काय?
स्ट्रॉबेरी म्हणतात.
काय
स्ट्रॉबेरी म्हणत.
काय टेन्शन मध्ये टेन्शन.
काय बरी हा? स्ट्रॉबेरी बरी हा? स्ट्रॉबेरी म्हणत.
काय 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 हा काय खातो काय कोणता?
हे करूया करूया. काय नाही.
काय
खत आहे डोळे.
डोळे ह्या खातो काय आता?
हो. डोळे डोळे.
आता तो व्हिडिओ चालू असा.
काय रे, कशा केलं?
काय खातो काय पण? हो झाला खाऊन दाबो मॉम मॉम करून झाला. आता मग कांदा दुसरा सोलत आहे आकाबाई. आणि इकडे माझी गोडी डाळ बनते हे बघा,
असं काय केलं गो?
हे बाय कोणाक
कारण की मी
अंडा ताई,
बाय.
आज गोडी डाळ खातले, चिकन खाऊचंय नाही.
असं काय केलं त्यानं?
प्रेम ना.
मग आहेच थांब. आका बघ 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 कसा बकना होता, बघ बघ अंड्याचा कसा.
पुढे नका.
खाऊ.
आकाचा जेवण झालेला.
हो, जेवण झालेलं आहे.
मग जेवण कसा वाटला तुका?
छान वाटलं.
छान, एकदम अप्रतिम.
हो, मस्त सुंदर.
अंड्याचा खाल्लस, मटण नाही खाणे
अंड्याचा खाल्ला. मटण नाही खायच रे.
बनतात त्याचाच जाता ना, अंड्याचाच कोंबडी होता.
बाबा गो बाय
होय रे, बरोबर हा.
या मेले पोरा कुठवर
मग
हा बापले काय बघ. अरे बाबा.
बघ ताट लावा ते. जा.
असू नये गो.
आता
अरे बाबा, मी घबराव रे. नको रे बाबा, नको.
बघला सगळ्यांनी बघून घ्यावा आका
काय बनवून घ्यावा?
काय करता बघा. जेवण पण झाला.
नाही का बघून घ्यावा.
हो झाला बडीशेप.
आका बडीशेप घेतो.
ऐकत तर आपलं दाखल बाय तुका काय बडीशेप ही
माका द्यावा रे.
बघ खूप हा.
आला.
मग आका आमका दिसा काय मग बरेच दिवस दिला नाही काय.
हो, बरेच दिवस इलच नाही, माका वेळच नाही.
मग आज वेळ गावलेलो आका.
आज माझ वेळ लावलो म्हणून इलय तरी.
नाही तर काय रोज रोज जेवण जेवण काय.
हो, टाक ना. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, आणि सबस्क्राईब करा. बोल.